बायांसारखे कामं नाही करायचे.
तर कसं काय म्हणता बरं आहे का? तर मग तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR भिवून. आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झाला, ॲटिट्यूडवरती झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तसेच तुम्हाला या व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट मापच आहे ते बीट मापच ओपन करून घ्यायचं. बीट मापच ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी तुम्हाला PNG इथे ॲड करून घ्यायचे. PNG add करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घ्यायचे, त्या थ्री डॉटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतले, PNGला 1.10 सेकंदवर कट करून घेते. कट करून घेतल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर PNGला एक फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. PNGला 4.14 सेकंदवर वाढून घेते. वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता मूव अँटाशी क्लिक करायचे. मूव अँटाशी क्लिक केल्यानंतर प्लसचं ब्रॅकेट दिसायचं, तिथून तुम्हाला ते प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर 2.25 सेकंद राहायचे. 2.25 सेकंद राहिले, मूव अँटाशीमध्ये अशा काही प्रकारे ब्रॅकेट लॉक करून घेते. लॉक करून घेतल्यानंतर 14.13 सेकंद आहे. 14.13 सेकंद आले, एखाद्या साईडला काय ब्रॅकेट लॉक करून घ्यायचे. लॉक करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट आपला अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण लास्टच्या PNG सॉंगला अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावले त्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी तुम्हाला PNGतून ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काय PNG add करून घेत आहोत. तर मित्रांनो तुम्ही पण अशा प्रकारे काय PNG add करून घ्यायचे. ॲड करून घ्यायचे, थ्री डॉटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी भेटलं त्या त्या ठिकाणी आपण PNG इथून ॲड करून घेत आहोत. ॲड करून फुल एरिया कंपोज करू. तर मित्रांनो बघू शकता आपण हे PNG डेमोसाठी वापरलेले आहे. तर ह्या PNGच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी भेटलं आहे त्या ठिकाणी PNGतून ॲड करून घेत आहोत.
तसंच मित्रांनो, तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आयडीला विचारू शकता. इंस्टाग्राम आयडीची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी भेटलो आहे त्या त्या ठिकाणी PNG add करून घेत आहोत. तर मित्रांनो, बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी सर्व PNG add झाल्यानंतर 14.13 सेकंदाच्या प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. PNG add करून घ्यायचं. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करायचे. ब्लॅक केल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेलं त्याची ऑपॅसिटी 20 ठेवू शकता. 20 ठेवल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेले ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर ते बँकिंग म्हणून एक इफेक्ट आहे, इफेक्टला ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं ते 16 एच ठेवायचे. एवढं ठेवल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. वाढवून घेतल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. एक PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतलं कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट एक अप्लाय करायचा. आपल्याकडे बेंडिंगवरती जायचे. बेंडिंगवरती गेल्यानंतर डार्कनेसमध्ये जायचे. डार्कनेसमध्ये गेल्यानंतर मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक ब्लॅक PNGचा इफेक्ट ॲड झाल्यानंतर 0. सेकंदवर यायचे. प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक जीएमची PNG आहे, ती PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता त्या पण PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर त्या PNG सर्व PNGला इफेक्ट आपला अप्लाय करण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केला, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पिनचा इफेक्ट आहे, इफेक्टला टच केला. टच केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप आहे, बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. फर्स्ट PNGला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड PNGचं इफेक्ट आहे, PNGला टच केला. टच इफेक्ट जायचे. शेक इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर आपला बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर 10.1.10 सेकंदावरली PNG आहे, PNG रिपीटवर जायचे. इफेक्ट पेस्ट इफेक्ट घ्यायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली थर्ड PNG आहे, PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर तर मित्रांनो 4.13 सेकंदाली PNG आहे, PNGला थर्ड पिनचा इफेक्ट शेक इफेक्ट थर्ड पिनच्या मधला सगळा PNG effect PNGला effect apply करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे PNGला इफेक्ट पेस्ट करून घेत आहोत.
तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण काय सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झालं. अप्लाय झाल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ तयार झाले. व्हिडिओ सेव्ह गॅलरीमध्ये सेव्ह करण्याची सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी आहे ते तुमच्या मनावर ठीक. नेक्स्ट फोटो क्लिक करायचे.